नमस्कार मित्रांनो, माझं नाव कृष्णामध्ये तुम्हाला माहितीच आहे.
हा पुणे बारा
आम्ही चाललो जरा एम जी कॉम्प्लेक्समध्ये.
साडे
गार्डन आहे, गार्डन फिरायला चाललो. तुम्हाला गार्डन सुद्धा दाखवतो कसं आहे गार्डन आहे. खूप छान गा सगळं गार्डन आहे, तुम्हाला आवडेल ते गार्डन, तुम्ही बघा एक बार.
चलो.
हे गा गार्डन कसं आहे?
चांगले गार्डन.
हं? कसं गार्डन आहे?
हा आज आलंय गार्डनला.
हा कसं आहे पण?
आज आलंय. हा
हं. अरे गार्डन कसं आहे?
चांगले भारी आहे एकदम.
हां
लाईक करा, शेअर करा,
तुम्हाला दाखव. अ, काय करा?
लाईक करा, शेअर करा,
हां
सबस्क्राईब करा. बघ बघ, चालू आठ सोड ना, मला आत जायचं नंतर खेळायला.
आम्ही जरा
पूर्ण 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 ग्राउंड खेळायचंय.
प्रियदर्शन गार्डन आहे मित्रांनो,
पण मी ते करणार पण पूर्ण पूर्ण झालं.
खूप छान असं गार्डन आहे मित्रांनो. आपण जर आलो ना तुम्हाला एकदम भारी वाटेल गार्डन खेळायला. अरे वा,
बघ चालू आहे
लहान लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा गार्डन एकदम भारी आहे. आता आपण जरा लेट झालोय, लवकर असं तरी पब्लिक लय असते ते.
खूप.
हळूहळू हे पळलो जास्ती. बघा मित्रांनो कसलं भारी गार्डन आहे ना. हम्म इकडे बघ, इकडे बघ. ए हळूहळू खेळा. बघा हाती बघा. हा हा मग मित्रांनो, मग किती मस्त गार्डन आहे ना. हाती वगैरे सगळं, स्विमिंग पूल वगैरे इकडे सगळं इथं. इथं बघा, हे माझे दोन पिल्लं बघा.
पप्पा
चुप ना.
किती लांब
हम्म.
पण टाकले.
जाऊ. हम्म. बघा मित्रांनो, पूल सुद्धा इथे. हम्म. मित्रांनो वाघ सुद्धा इथे. ए वाघा बसू नकोच, उभा राहा तिथे फक्त. हे बघा, पडायचा बिडायचा वाघा.
हे बघा वाघ आमचा चावत पण नाही, सुंदर आहे एकदम. बघते बघा
खूप छान असं आहे मित्रांनो गार्डन,
वाघ.
खूप छान असं गार्डन आहे मित्रांनो. बघा मगाशी मित्रांनो कवर होतं ना, त्यामुळे एवढं व्यवस्थित व्ह्यूज आला नाही. त्याचा व्ह्यू लय भारी येतो मित्रांनो, कवर असल्यामुळे ना व्ह्यू आला नाही. हे बघा किती सुंदर असं गार्डन दिसतंय. मिस्टर हे बघा मित्रांनो गार्डन बघा किती मोठं दिसतंय. वृद्ध लोक इथं बसू शकतात मस्त आरामशीर. हे बघा वृद्ध नागरिक इथं बसतात मित्रांनो. हे बघा गार्डन आहे. त्या मित्रांनो अरे तनू, गार्डन पूर्ण खाली, एकदम शांत असं वातावरण असतं मित्रांनो या गार्डनमध्ये. तर मा- आणि आमचा तनू तनू तनू, ए आलो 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 आलो, बस करा. भीती वाटती पोरं खेळताना बा. जरा हळू खेळ भाऊ, हळूहळू. हम्म. तो वरनं कुठून आलाय तो वरतनं. हे बघा, हे गोल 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 फिरून या एंट्रन्स मधनं बाहेर निघाल. हे बघा. किती वाजले? येतो का नाही? एक, दोन, तीन. तुम्हाला गार्डन मित्रांनो, जर तुम्हाला गार्डन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय.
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 सबस्क्राईब करून घ्यावे.
चला.